नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून आपण हिस्ट्री म्हणजेच इतिहास यावर विषयावरील प्रश्न सिरीज चालू करत आहोत. तर या सिरीजमध्ये आपण R R B, N T P C, Maharashtra police bharti तसेच talathi Bharti, M P S C, U P S C banking तसेच ज्या तुमच्या इतर काही सर्व स्पर्धा परीक्षा आहेत तर त्याच्यासाठी उपयुक्त अशी आपण ही सिरीज घेत आहोत. तर यामध्ये आपण मोस्ट एक्सपेक्टेड क्वेश्चनचा आपण यामध्ये समावेश केलेला आहे. तर यामध्ये आपण डेली दहा जे आहे तर ते प्रश्न घेणार आहोत स्पष्टीकरणासहित. त्यामुळे हे जे प्रश्न आहेत तर ते तुमच्या येणाऱ्या या सर्व एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तर वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या हिस्ट्रीच्या भाग एकमधील आपला हा प्रश्न पहिला. तर प्रश्न पहिला तुम्ही इथे पाहू शकतात. तर प्रश्न पहिला आहे, प्लासीच्या लढाईत इंग्रजांनी टिंबटिंब यास बंगालचा नवाब बनवले होते. तर इथे चार पर्याय तुम्हाला इथे दिले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर प्रत्येक प्रश्नानंतर मी तुम्हाला दोन ते तीन सेकंदाचा वेळ देणार आहे. तर त्यानंतर तुम्ही तुमचं ॲन्सर तुमचं एका पेजवरती लिहून ठेवायचं आहे. म्हणजे दहापैकी तुम्हाला किती बरोबर आले ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे व्हिडिओच्या शेवटी. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर प्लासीची लढाई कधी झाली? तेवीस जून सतराशे सत्तावन्नला. तेवीस जून सतराशे सत्तावन्नला प्लासीची लढाई झाली होती. कोणामध्ये झाली तर इंग्रज आणि सिराज उदौला यांच्यामध्ये झाली. तर सिराज उदौलाचा त्यामध्ये काय झाला होता? पराभव झालेला होता सतराशे सत्तावन्नमध्ये. तर पराभव का बरं झालेला होता? तर त्याचा जो सेनापती होता कोण होता? मीर जाफर. तर तो काय झाला, तो फुटून तो इंग्रजांना मिळाला. तर त्यामुळे काय झालं, त्या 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 लढाईमध्ये सिराज उदौलाचा पराभव झाला होता. मग ह्या मीर जाफरला तो ज्याचा सेनापती होता सिराज उदौलाचा, त्यालाच इंग्रजांनी काय केलं, बंगालचा नवाब बनवले होते. म्हणजे तो त्याला नवाब बनवले, पण सर्व त्याला एक प्रकारचे भावला बसवल्यागतच त्याच्या म्हणजे त्या खुर्चीवर त्याला बसवलं. पण सर्व जे आहे तर ते कारभार आहे तर ते इंग्रजच चालवू लागले. फक्त त्याला कठपुतलीसारखं बसवण्यात आलं होतं मीर जाफर यास. तर ऑप्शन तीन जे आहे तर ह्या प्रश्नाचं तुमचं ॲन्सर असणार आहे. आणि प्लासीच्या लढाईनंतर जेव्हा सतराशे चौसष्टला बक्सारचे जे युद्ध झाले तर त्यामध्ये मीर कासिम, त्याप्रमाणे सुजाउद्दौला व शाह आलम या तिघांविरुद्ध इंग्रजांची लढाई झाली व त्यात देखील रॉबर्ट क्लाइव्ह जो होता इंग्रजांचा गव्हर्नर, त्यांनी जे आहे तर ते सतराशे चौसष्ट बक्सार येथील युद्धामध्ये या तिघांचा पराभव केला व इंग्रजी जो सत्ता होती तर त्याचा पाया जो आहे तर तो या युद्धाने भक्कम रोवला गेला आपल्या भारतामध्ये. ही एक अभूतपूर्व घटना होती त्यांच्या राजकारणातील. तर याचा आन्सर असेल ऑप्शन तीन मीर जाफर.
तर याप्रमाणे आपण प्रत्येक पर्यायाचं जे आहे तर तिथे आपण एक्सप्ले एक्सप्लेनेशन करणार आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये कोणताही प्रश्न विचारला तर त्याचा आन्सर तुम्हाला ये लिहिता आलं पाहिजे. तर पुढील प्रश्न पाहूयात. इंग्रजांची भारतातील पहिली वखार मुघल सम्राट जहांगीरच्या कारकिर्दीत पश्चिम किनाऱ्यावर स्थापन झाली होती. तर लक्षात घ्या, इंग्रज जे आहे तर ते सतराव्या शतक म्हणजे सोळाव्या शतकाच्या शेवटच्या आसपास म्हणजे त्यांनी म्हणजे स सत्ता म्हणजे त्यांची जे आहे पायाभरणी जी आहे तर ती सुरुवात केली होती. एकतीस डिसेंबर सोळाशेला ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली आणि त्यावेळेस जो आहे तर तो सम्राट कोण होता? मुघल सम्राट जहांगीर होता. म्हणजे त्यावेळेस जे आहे तर त्या जहांगीरच्या कारकिर्दीत पश्चिम किनाऱ्यावर जे आहे तर ती स्थापन झाली होती. तर पश्चिम किनारा कोणता होता? तर सुरत. सुरत या ठिकाणी पहिली जी वखार आहे तर इंग्रजांची भारतातील ती सुरत या ठिकाणी झाली होती, जी की आपल्या भारताचा पश्चिम किनाऱ्यालगत येते. आणि बादशाह कोण होता त्यावेळेस? सम्राट जहांगीर बादशाहच्या कारकिर्दीमध्ये. तर पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक तीन, भारतातील इंग्रजी साम्राज्याचा संस्थापक म्हणून टिंबटिंब यास ओळखले जाते. तर इथे चार पर्याय दिलेले आहेत, तर तुम्ही तुमचं उत्तर टिक करून ठेवा. तर लक्षात घ्या, भारतातील जे इंग्रजी साम्राज्य होते तर त्याचा संस्थापक म्हणून आपण कोणाला ओळखतो? तर रॉबर्ट क्लाइव्ह याला. तर रॉबर्ट क्लाइव्हमुळे काय झालं, इंग्रजी साम्राज्य आहे ते तेवीस जून, आत्ताच मी वर सांगितलं, तेवीस जून सतराशे सत्तावन्नची प्लासीची लढाई आणि बक्सारची लढाई सतराशे चौसष्टला. तर या दोन्ही जे आहेत तर त्या रॉबर्ट क्लाइव्ह गव्हर्नर असताना त्यांनी जे आहे तर त्या लढाया जिंकलेल्या होत्या. आणि तेव्हाच जे आहे तर इंग्रजांचा पाया जो आहे तर तो भारतामध्ये भक्कमपणे रोवला गेला व त्यालाच इंग्रजी साम्राज्याचा संस्थापक म्हणूनच म्हणून देखील ओळखले जाते. कोणाला? तर रॉबर्ट क्लाइव्ह याला. आणि लॉर्ड हेस्टिंग म्हणजे जो आहे तर तो तो जो आहे तर तो सतराशे त्र्याहत्तर साली बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल बनलेला होता, लॉर्ड वॉरन हेस्टिंग. तर त्याप्रमाणे लॉर्ड कॉर्नवॉलिस जो आहे तर तो सतराशे त्र्याण्णवच्या काळात जे आहे तर कायमधारा पद्धत जी आहे तर ती सतराशे त्र्याण्णवमध्ये लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली दे होती, हे देखील लक्षात घ्या. तर पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या कायद्याने बंगालचा गव्हर्नर हा ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतातील प्रदेशाचा गव्हर्नर जनरल बनला? तर आत्ताच वरील प्रश्नामध्ये मी सांगितलं होतं, तर सतराशे त्र्याहत्तरचा जो कायदा आहे तर ऑप्शन एकमध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर सतराशे त्र्याहत्तरचा जो कायदा होता तर त्या कायद्याने जे आहे तर तो बंगालचा गव्हर्नर हे पद होतं तर ते भारतातील प्रदेशाचा गव्हर्नर जनरल बनला. कधीच्या कायद्याने? तर सतराशे त्र्याहत्तरच्या नियामक कायद्याने. आणि कोण होता तो? तर वॉरन हेस्टिंग. सतराशे त्र्याहत्तर ते सतराशे पंच्याऐंशी या कालावधीमध्ये तो गव्हर्नर जनरल बनलेला होता. कोणत्या कायद्याने? सतराशे त्र्याहत्तरचा नियामक कायदा, जो की ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा कायदा इंग ब्रिटिश सरकारद्वारे बनवण्यात आलेला होता. पहिलाच कायदा होता तो.
आणि सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया कायदा जो आहे तर तो देखील याच वॉरन हेस्टिंगच्या काळात जो आहे तर तो बनवला गेला होता. तर याचा उद्देश काय होता तर या कायद्यावर आलेल्या त्रुटी शोधून दूर करणे हा या पिट्स इंडिया कायद्याचा म्हणजे त्याचा होता. त्याप्रमाणे अठराशे तेराचा जो चार्टर ॲक्ट आहे तर त्यानुसार जे आहे तर ते तुम्ही पाहिलं असेल, जी अठराशे अठ्ठावन्नला जी ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार जो आहे तर तो अठराशे तेराच्या चार्टर ॲक्टने जे आहे तर ती कंपनी जी आहे तर ती संपूर्ण म्हणजे बंद करण्यात आली होती अठराशे तेराच्या चार्टर कायद्याने. तर हे काही म्हणजे दर वीस वर्षांनी हे कायदे होत होते. पहिला सतराशे त्र्याहत्तर, नंतर सतराशे त्र्याण्णव, नंतर अठराशे तेरा, असे दर वीस वर्षांनी ते जे आहे तर ते ते कायदे जे आहे तर ते बनवत गेले होते मी काय सुधारणा करून. तर पुढील प्रश्न पाहूयात. कॉर्नवॉलिसच्या कार्यकाळात जिल्हा न्यायालयांच्या वर चार प्रांतीय न्यायालये होती. आता जिल्हा जे न्यायालय मुख्य होतं कॉर्नवॉलिसच्या काळात, तर त्याने इतर जे आहे तर ते चार प्रांतीय न्यायालये होती जिल्हा न्यायालयांच्या वर. त्यांची ठिकाणे जे आहे तर ती खालील दिलेल्या पर्यायामधून ओळखायची आहेत. तर चार पर्याय आहेत, तर तुम्ही तुमचं उत्तर तुम्ही लिहून ठेवा. तर याचं योग्य आन्सर काय आहे तर चार जी वरची जी मुख्य प्रांतीय न्यायालय होती तर ती कोणकोणती होती? मुर्शिदाबाद, पटना, ढाका व कलकत्ता, जे की तुम्हाला ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. तर कलकत्ता, मुर्शिदाबाद, पटना व ढाका या चार ठिकाणी जे आहे तर ती चार प्रांतीय न्यायालय होती, जी की निल जिल्हा जी न्यायालय आहे तर त्यांच्या वर जी होती ही चार ठिकाणची न्यायालय ऑप्शन दोनमध्ये दिलेलं आहे. तेच आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असेल आणि हे लॉर्ड कॉर्नवॉलिसच्या काळातलं आहे. पुढील प्रश्न पाहूयात. त्याचा भारत त्याच्या भारतातील आगमनापूर्वी ईस्ट इंडिया कंपनी भारतातील अनेक सत्तांपैकी एक होती. मात्र त्याच्या कार्यकाळात कंपनी भारतात सर्व शक्तिशाली बनली. तर तो गव्हर्नर जनरल कोण होता? लक्षात घ्या, ईस्ट इंडिया कंपनी भारतातील अनेक सत्तांपैकी एक होती, मात्र तो जो आला गव्हर्नर तर त्याच्या काळात काय झालं तर भारतात सर्व शक्तिशाली जी आहे तर ती ईस्ट इंडिया कंपनी बनली. तर तो गव्हर्नर जनरल कोण होता? तर कोण होता तो? तर तो होता वॉरन हेस्टिंग्स. सतराशे त्र्याहत्तरचा जो रेग्युलेटिंग ॲक्ट जो आहे तर तो आण त्याच्याच काळात आलेला होता. तेव्हापासून जो आहे तर तो ईस्ट इंडिया कंपनी भारतातील अनेक सत्तांपैकी सर्व शक्तिशाली बनली होती वॉरन हेस्टिंगच्या काळात सतराशे त्र्याहत्तरपासून. म्हणजे ऑप्शन आपलं चार याचं योग्य आन्सर असेल. वॉरन हेस्टिंगच्या काळात सर्व शक्तिशाली जी आहे तर ती ईस्ट इंडिया कंपनी बनलेली दिसून येते, ऑप्शन चार. पुढील प्रश्न पाहूयात. पुढीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलने पेंढाऱ्यांचा बिमोड केला?
तर पेंढारी म्हणजे काय, एक मराठ्यांचा गट होता जो की इंग्रजांच्या विरोधात लढत होता, पेंढारी. तर अठराशे सतरा ते अठरा या काळात हा जो गट कार्यरत होता. तर ह्या पेंढाऱ्यांचा बिमोड जो आहे तर त्यावेळेस अठराशे तेरा ते अठराशे तेवीस या काळात गव्हर्नर जनरल कोण होता? तर लॉर्ड हेस्टिंग. लॉर्ड हेस्टिंग नुसतं लॉर्ड हेस्टिंग जो आहे तर त्या काळात जो आहे अठराशे तेरा ते अठराशे तेवीसमध्ये तो गव्हर्नर जनरल होता. त्यानेच त्या पेंढाऱ्यांचा जो आहे तर तो बिमोड केलेला होता. म्हणजे याचं योग्य आन्सर असणार आहे ऑप्शन चार, लॉर्ड हेस्टिंग. त्याप्रमाणे लॉर्ड वेलस्ली जो आहे तर त्याने सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये तैनाती फौज आणलेली, लक्षात घ्या. आणि लॉर्ड कॉर्नवॉलिसने सतराशे त्र्याण्णवला कायमधारा पद्धत सुरू केली होती, हे देखील लक्षात घ्या. परीक्षामध्ये येणारे तुमच्या विचारू शकतात यावरती एखादा तरी क्वेश्चन. पुढील प्रश्न पाहूयात. गव्हर्नर जनरल म्हणून लॉर्ड विल्यम बेंटिक यांची कारकीर्द पुढील पर्यायांमधून ओळखा. तर लॉर्ड विल्यम बेंटिक, सतीप्रथाचा जो कायदा होता तर हा महत्त्वाचा कायदा अठराशे एकोणतीसमध्ये राजाराम मोहन रॉय म्हणजे ब्राह्मो समाजाच्या प्रयत्नाने लॉर्ड विल्यम बेंटिकच्या काळात पास झालेला होता, हे तुम्हाला माहितीच आहे अठराशे एकोणतीसमध्ये. मग त्याचा कार्यकाळ कधी होता? अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस दरम्यान तो जो आहे तर तो गव्हर्नर जनरल होता बंगालचा. नंतर जो आहे तर तो परत अठराशे तेहतीस ते पस्तीस तो भारताचा गव्हर्नर ज जे पहिला भारताचा गव्हर्नर जनरल म्हणून देखील ओळखला जातो. कोण? लॉर्ड विल्यम बेंटिक. याने ठगांचा देखील बंदोबस्त केलेला आहे. तसेच काही इतर सुधारणा ज्या आहेत तर महत्त्वाच्या सुधारणा लॉर्ड विल्यम बेंटिकच्या काळात झालेल्या आहेत, जसे की शिक्षणासंबंधी काही जे महत्त्वाच्या सुधारणा ज्या आहेत तर ते देखील लॉर्ड विल्यम बेंटिकच्या काळात झालेल्या दिसून येतात. तर अठराशे अठ्ठावीस ते अठराशे पस्तीस हा त्याचा कार्यकाळ आहे, लक्षात घ्या. ऑप्शन दोन याचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. एखाद्या चांगल्या पाश्चात्य ग्रंथालयातील एक कपाट भारत किंवा अरबांच्या संपूर्ण साहित्याच्या बरोबरीचे आहे, हे विधान खालीलपैकी कोणत्या ब्रिटिशाचे आहे? म्हणजे ह्या उदाहरणातून तुम्हाला असं दिसून येते की आपल्या भारतामधील जे साहित्य आहे तर ते इंग्रजांचं एक कपाट आहे, त्याच्यापेक्षा सुद्धा जे आहे तर ते त्याच्या बरोबरीचं आहे. एका कपाटाच्या म्हणजे संपूर्ण साहित्य जे आहे आपल्या भारतातलं ते पा पाश्चात्य म्हणजे त्यांच्या ग्रंथालयातील एक कपाट आहे त्याच्या बरोबरीचं आहे. म्हणजे त्याने आपल्या ज्या साहित्य आहे भारताला त्याने कमी लेखलं, त्यांच्या साहित्याला त्याने जास्त लेखलं. असा जो गव्हर्नर जनरल होता तरी त्याने काय सुधार म्हणजे जास्त करून त्यांचं इंग्रजी शिक्षण आपल्या भारतात आणण्याचा त्याने प्रयत्न केलेला दिसतोय. तर तो कोण होता? Lord Macaulay. या मेकॉलेच्या काळातच तुम्हाला दिसून येतं की पाश्चात्य शिक्षण म्हणजे इंग्रजी शिक्षणाची हळूहळू सर्व ठिकाणी सुरुवात होऊ लागली, लॉर्ड मेकॉले. आणि त्याचंच हे त्याचंच हे विधान आहे त्याच्या तोंडचं, एखाद्या चांगल्या पाश्चात्य ग्रंथालयातील एक कपाट भारत किंवा अरबांच्या संपूर्ण साहित्याच्या बरोबरीचे आहे. म्हणजे त्याने तुच्छ लेखलं होतं भारताच्या साहित्याला. कोणी? लॉर्ड मेकॉले यांनी. ऑप्शन तीन जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. त्याप्रमाणे लॉर्ड कर्झन तुम्हाला माहीतच असेल, अठराशे नव्याण्णव ते एकोणीसशे पाच दरम्यान होता. बंगालची फाळणी जी आहे तर याची घोषणा लॉर्ड कर्झननी केली होती.
त्यामुळे त्याची औरंगजेबाशी तुलना जे तुलना जी आहे तर ती बाळ गंगाधर टिळक यांनी केलेली दिसून येते. त्याप्रमाणे चार्ल्स वूड, वुड्सचा खलिता तुम्हाला माहीत असेल शिक्षणविषयक, त्याने देखील शिक्षणासाठी असे चांगले योगदान दिलेले आहे चार्ल्स वूड याने. वुड्सचा खलिता लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या गव्हर्नर जनरलला पोलीस सुधारणांचा जनक म्हटले जाते? तर तुमचा आन्सर तुम्ही लिहून ठेवा. तर पोलीस सुधारणा ज्या आहेत तर त्या कोणाच्या काळात जास्त घडून आल्या होत्या? तर हे ते चार ऑप्शन दिले आहेत. तर कोण होता तो? तर लॉर्ड कॉर्नवॉलिस. तर लॉर्ड कॉर्नवॉलिस याने कायमधारा पद्धत देखील सुरू केली आणि त्यालाच पोलीस ज्या सुधारणा होत्या तर त्याचा जनक देखील म्हणून ओळखले जाते. कोणाला? लॉर्ड कॉर्नवॉलिसला. तर आपला हा आजच्या व्हिडिओचा हा शेवटचा प्रश्न होता, म्हणजे प्रश्न क्रमांक दहा होता. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दहा प्रश्न असेच जे आहेत तर ते स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. म्हणजे दहा ते पंधरा मिनिटाचा आपला हा व्हिडिओ असणार आहे, ही व्हिडिओ सिरीज असणार आहे. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा आहेत तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त ही आपली सिरीज असणार आहे इतिहास या विषयावरील. तर तुम्हाला जर कोणतीही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तसंच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व आपले YouTube channel A B K smart study subscribe करा व व समोरील बेल आयकॉन जो आहे तर त्याला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ व्हिडिओची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्येच एवढंच. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.